आईचा मुलांसाठी तुटणारा जीव मुलांसाठी नडगमगता कोणत्याही परिस्थितीत उभी राहणारी आईच असते ज्याच्यामुळे तिला उभी राहण्याचे बळ मिळते ते तिच्यातील ते मातृत्वामुळे अशाच एका आईची हृदयस्पर्शी कहाणी पावसाची सततधार अखंड चालू होती काळ अभाळ अजून गच्च भरून आलो होतं सगळीकडे हिरवळ पसरली होती पाऊस अजून थांबेल असं कोठेही जाणवत नव्हते निसर्गाचा देखावा मात्र डोळ्यात साठवण्यासारखा झाला होता पारू आपल्या झोपडीत बसून पावसाला शिव्या घालत होती पावसाचा ती खूप रागराग करत होती तिची तरी काय चुकी म्हणा दोन दिवसापासून पोरांच्या आणि तिच्या पोटात अन्नाचा एक कण नव्हतं उपासमारीने पोर हिरमुसून गेली होती ती मासेमारी करून उपजीविका करत होती त्यातूनच कुटुंबाचं पोट भरत होती नवरा कष्टाचे दिवस काढून संसारासाठी राबत होते पण नियतीने घाव घातला नवऱ्याची मिळालेली कमी सात तरीही ती खंबीर उभी राहून संसार करत होती साप चावण्याच्या निमित्त होऊन तिचा नवरा दगवला होता तरीही ती मुलांकडे बघून दिवस काढत होती पण त्यातही आज तिच्यासाठी पाऊस वैरी झाला होता कधी पाऊस थांबतोय याचीच ती वाट पाहत होती पारू दोन्ही मुलांना घेऊन झोपडीत पाऊस थांब थाम्न, थांबण्याची वाट पाहत होती लहान मुलगा तापाने फणफणला होता कालपासून त्याला दूध मिळाले नव्हते त्याच्या तापामुळे तिचा जीव अजूनच कासावीत झाला होता पारू त्याच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत होती मोठा मुलगा आई खूप भूक लागली ग सारखं म्हणत होता पाऊस थांबला की लगेच जाऊ मासे आणायला आज मस्तभेद करते माशाचा कालवण माशाचं कालवण माशाचं कालवण म्हणलं की सूरजच्या तोंडाला पाणी सुटलेलं होतं भूक आणखीनच वाढली होती संध्याकाळच्या वेळेला पारूने झोपडीतून डोकावलं तर पाऊस थांबलेला होता छोट्या मुलाचा तापही कमी झाला होता तिने एका कडेला कमरेला छोट्या मुलाला घेतले दोन टोपल्या माशनकरिता घेऊन लगबगिने सुरेशला हाताला धरून निघाली समुद्रात बरेच रोहू ब्रोगड सुरमई मासळ्या होत्या खेकडे आणि सापही किनाऱ्यावर बरेच होते रंगीत हिरवे पांढरे काळे साप गट्टेच्या गट्टे एकमेकांवर पडलेले होते कोणालाही बघून अंगावर काटा यावा असे ते दिसत होते सुरेश त्यांना मुद्दाम दगड मारत होता छोट्याला ते दृश्य बघून खूप आनंद वाटत होता आनंदाने तो काळा हिटत त्याच्या दादाला साथ देत होता हे त्याच्या रोजच्या आयुष्यातील भाग असल्याने आणि उपजीविकेचे साधन असल्याने सुरेशची भीती मात्र मुरली होती पारोच्या नजरेत ते दृश्य पडताच अरे सुरेश का काय तुला साप खेकड्यांपासून सावध रहा अंधार पडायला लागलाय दगड मारू नकोस साप चावेल आईच्या ओरडण्याने सुरेश छोट्या भावाला घेऊन एका दगडावर जाऊन बसला दगडावर जाऊन बसताच एक साप सुस्तपणे त्याच्या कडेने चालला होता त्याने काहीतरी खाल्ले होते त्यामुळे साप खूप फुगल्यासारखा दिसत होता ते बघून सुरेशच्या अंगावर काटा चाला त्याने लगेच छोट्या भावाचे डोळे झाकले तो घाबरू नये म्हणून तिने सांजच्या वेळी झाली होती पारूने टोपल्या भरून मासे पकडले होते दोन्ही मुलांना जाऊन मासे विकले पारूला पोटापुरते पैसे मिळाल्यामुळे पारू आज आनंदाने मासे विकून घरी आली थोडेफार मासे घरीही कालवण करण्यासाठी तिने आणले होते झोपडीत खूपच अंधार पसरला होता तिने लगेच मेणबत्ती लावून सुरेशकडे पैसे दिले तांदूळ आणि दूध आणायला सांगितलं झोपडीतील अंधार मेणबत्तीच्या प्रकाशात लगेच तिची पावसामुळे आंबटोली झालेली साडी मेणबत्तीच्या प्रकाशात बदलून टाकली छोट्या मुलांचे मातीने मळकटलेले कपडेही बदलले काट्याकुट्याने चूल पेटवून मेणबत्ती मेणबत्तीच्या प्रकाशात एकीकडे माशाला चिरून स्वच्छ करून शिजायला टाकले आणि बाळाला मांडीवर घेऊन सुरेश येण्याची वाट बघत होती आई आई हाक मारत सुरेश आला दोन दिवसांनी आज जेवायला मिळणार असल्याने तोही खूप खुश होता सुरेशने येताना दूध आणि तांदूळ आणलेले होते पारू आधी तिच्या छोट्या बाळाला दूध पाजून घेतले आणि नंतर भात शिजायला टाकला माशाच्या कालवणाचा वास सर्व घरभर पसरलेला असतो त्या वासाने सुरेशची भूक अजूनच चाळवळली होती सुरेश आई खूप भूक लागली ग कधी होणार जेवण पारू हे बघ भात शिजला की झालं जा तोपर्यंत बाहेर खेळ मी तुला हाक देते आईच्या बोलण्याने सुरेश बाहेर खेळायला गेला दोन दिवस उपास मारीने तिलाही खूप चक्कर आल्यासारखं झालं होत अंगात कसलाच त्राण शिल्लक राहिलेला नव्हता तरीही ती काम करत होती भात शिजला की सुरेशला सुरेश चल पटकन जेवायला ये सुरेशला बोलवून घेतलं आईच्या हाकेने सु, हाकेने तो उड्या मारत आनंदाने जेवायला आला माशाचं कालवण भात भवून त्याच्या तोंडाला खूपच पाणी सुटलेलं होतं पारूने जवळजवळ सगळं पातेलं सुरेशच्या ताटात खाली केलं कारण पारूला माहित होत की सुरेशची भूक खूप मोठी आहे त्याचा आहार खूप मोठा आहे पारू छोट्या मुलाला ही भात चारण्याचा प्रयत्न करते पण तो तिचा प्रयत्न निष्फळ ठरतो कारण त्याला दूध पिल्याने झोपेची उंगी आलेली होती पारू स्वतःचे जेवण आटपून काम आवरून घेते तोपर्यंत दोघही मुलं झोपी गेलेली असतात पारूला आज समाधान वाटत होते दोन्ही ही मुले पोटभर जिवून झोपली होती पाऊस आता बराच वाढला होता विजांचा कडकडाट कर होत होता मुसळधार पावसाने तिला झोप येत नव्हती तिने मुलांकडे नजर टाकली मुलं गाड झोपलेली होती त्यांच्या अंगावर शाल टाकून तीही झोपली सुरेशला पडलेल्या एका स्वप्नामुळे त्याला जाग आली तो उठला तसा झोपडीच्या बाहेर जाऊन त्याने उलटी केली त्याला जास्तच मळमळ होत होती सुरेशच्या आवाजाने पारूला जाग आली काय झालं रे सुरेश सुरेश काही नाही गाई मला मळमळ खूप होत होती त्या आणि उलटी झाली कशामुळे याला मळमळ आणि उलटी झाली पारू त्याच विचारात होती आई तुला माहिती आहे का सुरेशच्या बोलण्याने पारू पारू विचारचक्रातून बाहेर आली काय रे बोल ना आई म्हणाली आई मी काल एक साप बघितला तो साप माझ्याकडे चालला होता तो खूपच फुगलेला आणि भयानक दिसत होता तो साप आज स्वप्नात मला चावला माझ्या तो शेजारून जात होता ना स्वप्नात कसा काय मला चावला पारू पारूने वेगळी शंका मनातून काढली सुरेशला झालेल्या उलटीमुळे ती आधीच घाबरली होती ती चटकन उठून माश्याच्या माशाचं कालवण बघायला गेली जे दुसऱ्या दिवशी जेवणासाठी ठेवलं होतं ती सर्व तुकड्यांवरून हात फिरव फिरवू लागली तिला सापाच्या डोक्यासारखं अंगासारखं माशाचे तुकडे वाटू लागले ती खूप घाबरली आज आपण मासा म्हणून साप चिरला की काय अंधारात आपण मुलाला साप खायला घातला की काय सुरेशला यामुळे उलटी झाली की काय असे रनेक विचार विचाराने अनेक ती खूप घाबरली तिचं अंग थरथर -थर कापत होतं नवरा साप चावल्याने गेला हे तिच्या मनात भीती बसली होती ती उठायला गेली तशी जोरदार चक्कर येऊन खाली पडली आईच्या पडण्याच्या आवाजाने सुरेश पळत आई जवळ आला आई काय झालं उठ ना सुरेशच्या आवाजाने छोट्याही रडत उठला आई जवळ आला दोघेही कडेला बसून आईला उठवत होते आई म्हणून पारूला हलवत होते आई उठ ना काय झालं काय झालं तुला दोघेही रडत होते मुलांचा प्रयत्न निष्फळ ठरला होता आपल्याकड आपल्यामुळे मुलाला काहीतरी होणार याची तिने एवढी धास्ती घेतली की स्वतःचा जीव गमावला होता खरंच खूप सुंदर ही कहाणी आहे